आज गणेश, आता सध्या गणेशाचं आगमन झालेलं आहे, त्यानिमित्त ठाणे व पालघर जिल्ह्यातील जव्हार या अतिदुर्गम भागामध्ये सफाळा, अ, कल्याणमध्ये कल्याणमध्ये दोन, त्याचबरोबर कसारा अशा पाच रुग्णवाहिकांचं वाटप जिजाऊतर्फे करण्यात आलेलं आहे. या रुग्णवाहिका गरीबातल्या गरीब माणसाला एकही रुपया न घेता, डिझेलही न घेता अ, सेवा देतील असा अ, अशा प्रकारे विश्वास मी समाजाला देत आहे. दिवस रात्र सेवा करणाऱ्या रुग्णवाहिका आपल्या ऑलरेडी एकवीस होत्या, आणखीन पाच म्हणजे आज सव्वीस रुग्णवाहिका या कोकणभर समाजाच्या सेवेसाठी जिथे आडेल तिथे जिजाऊचा स्वयंसेवक उभा असेल, जिजाऊची अँब्युलन्स उभी असेल आणि जिजाऊच्या संपर्क केल्यानंतर रुग्णालयाबाबतही उद्या झडपोलीच्या भगवान महादेव सांबरे रुग्णालय असो किंवा मुंबईतील गव्हर्नमेंटचे कुठलेही रुग्णालय असो, कुठल्याही आपल्या गोरगरीब माणसाला एकही रुपया द्यावा लागणार नाही, त्याला पूर्ण बरं करण्याची जबाबदारी ही जिजाऊची असेल. रात्रीच शापूरवरून एक पॅरालिसिस ब्रेन ब्रेन हॅमरेज झालेला पॅ- रुग्ण आपल्या झडपोलीच्या रुग्णालयात आलेला आहे. आता डॉक्टर बोलतात तो स्टेबल आहे आणि पुढे व्यवस्थित होईल. आज रत्नागिरीपासून डोंबिवली, ठाणे शहरापासून सर्वच विभागातले अ, समाज बांधव आरोग्यासाठी आपल्या झडपोलीच्या रुग्णालयात लाभ घेतात. मी या निवेदनाद्वारे इतकंच सांगतोय का हजारो रुपये बिल भरण्यापेक्षा आपल्या या जिजाऊच्या जिजाऊ ही आपल्या सर्वांची संस्था आहे, हिच्या रुग्णवाहिकेचा लाभ जास्तीत जास्त समाज बांधवांनी घ्यावा हीच विनंती.